तेव्हा ते अलग काय काहीच वाटत नाही कारण करोडो ना मराठा समाज म्हणतो तो पहिली तेव्हा आता आम्हाला काही फरक पडत नाही आहे कसं नाहीत बघू फक्त शुभेच्छा देताना मनापासून तुम्हाला आमच्या शुभेच्छा तुमचं मनापासून टीकाचं अभिनंदन आहे पण एक लक्षात ठेवा या नादात मराठ्यांचा आरक्षणाचा विषय पाठीमाग ठेऊ नका तो तातडीनं मार्गी काढा नसता पुन्हा भोग भोगावेला लावणार आहे काल दादा देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय की यापूर्वी मराठा समाजाला आरक्षण आम्ही दिलं होतं यापुढेही आम्हीच आरक्षण दिवसांनी तुम्ही म्हटलेलं आहे कसं बघताय कळत ना दादा थोड्याच दिवसात मागं त्यांनी दिलं तर आता इथे देत आहेत का थोड्याच दिवसात कळत नसतं आम्ही उभाच येत ना पुन्हा पुन्हा उभाय हो बघून माय ना त्यांची वाटतेची देत आहेत का राज्याचा जो मंत्रिमंडळाचा विस्तार आहे हा अकरा डिसेंबरला होणार अशी माहिती आहे काय वाटतं तुम्हाला काल फक्त तीन म्हणजे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री अशा काल तीन शपथ झालेल्या आहेत अकरा तारखेला शपथविधी होणार किंवा मग मंत्रिमंडळाची स्थापना होणार आणि मंत्र्यांची नियुक्ती होणार तुम्ही तुमचं ओपोर्शन कधी करणार आहात कसं नियोजणार ते सरकार स्थापन झालं की लगेच आम्ही आमची तारीख डिक्लेअर करू म्हणजे अकरा तारखेला होतं काल पाच तारखेला त्यांचा शपथविधी झाला त्यांनी पाच जानेवारीपर्यंत मराठा आरक्षणाचा विषय मार्ग काढावा आजच त्यांना जाहीरपणानं शुभेच्छा अभिनंदन देतानाही सांगतो की पाच जानेवारी पर्यंत त्यांनी तो विषय एक महिन्याच्या काढला पाहिजे मार्गी पूर्ण काढला पाहिजे मग अकरा डिसेंबर नंतर आपण कुपोषणाची तारीख जाहीर करणार हा लगेच एक दोन दिवसात त्याच्यात लगेच समाजाला विश्वासात विचारात घेऊन लगेच तारीख डिक्लेअर करणार आहे अमरण उपोषणाची यापूर्वी तुम्ही साडे चौदा ते पंधरा महिने आंदोलन उपोषण केलेलं आहे हे नाही म्हटलं तरी अप्रत्यक्षपणे देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात होतं कारण ते गृहमंत्री होते तुम्ही त्यांच्या विरोधात एक एल्गार पुकारला होता तुमचं आता नेमकं नियोजन कसं असतं नाही कारण ते मुख्यमंत्री आहेत काय सांग अपेक्षा आहे अरे बाबा त्यांच्या विरोधात मी सरकार जे असेल त्यांनाच बोलावं लागेल ही सिस्टमच आहे ना सत्तर वर्षातली का असं कधी झालंय एखाद्या समुदायानं विरोधी पक्षाला मागणी केली सत्तेकडेच मागणी करावं लागेल आणि आम्हाला काय फरक नाही आम्हाला काही फरक पडत नाही समाजापेक्षा मोठं कोणी नाही या राज्यात ना कोणचे सत्ताना फिरताना काय आम्ही आमचं आरक्षण मिळवणार आहेत पहिले तेच होते आता तेच आहेत काय परिणाम असं नवीन आलं तरी म्हणता येतो पहिले ते होते आता हे जरा वेगळे चालेल कसं का रे तेच आहेत काय फरक नाही पडत तुम्ही तुमच्या सामूहिक उपोषणावर ठाम आहात का सरकारला काही बोलणार आहात की संपर्क वगैरे आम्ही आमच्या मागणीवरती ठाम आहेत आमच्या उपोषणावरती ठाम पास पास चा चा ते सरकारनं ठरवायचं काय करायचं या मी आमचं भूमिका स्पष्ट ठरवणार आणि ठरवलेली पाहिजे पाच जानेवारी एक महिन्याच्या आज आमचा आरक्षणाचा विषय मार्ग काढला पाहिजे आजपासून म्हणजे काल पाच तारीख ये ते येत्या पाच तारखेपर्यंत येत्या पाच तारखेपर्यंत त्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाचे विषय मार्ग काढायचे सगळे सोयीच्या अंमलबजावणीपासून पासून त्र्याऐंशी क्रमांकाला कोण मी मराठा येश दोन हजार चारचा चा अध्यादेश तीनही गॅजेट हैदराबाद संस्थान बॉम्बे गव्हर्नमेंटचे गॅजेट सहित आमचे सगळे विषय त्यांनी मार्गे काढायचे एक महिन्याच्या आत काढायचे नसता आम्ही पुन्हा लढायला सज्ज पुन्हा वळवळ सुद्धा नाही करू देणार आम्ही आपण पाहू शकतो या ठिकाणी